तर माझ्यासोबत असं व्यक्तिमत्व, कल्ला कमी कामाची हमी असणारा माणूस, धामणगावचे लाडके आमदार सन्मान्य Pratapdada Adsad आहेत. Pratapdada, पहलगामचा हल्ला पाहिला असं मन सून झालं हो. धर्म विचारून लोकांना मारलो. केंद्र सरकारनं काहीतरी करा बुवा याच्यावर पटकन, तुम्ही काहीतरी मागणी करा, काहीतरी करा.
त्याची सुरुवात झालीच आहे. आपण पाहिलं असेल पाकिस्तान किती तडफडून राहिला. डायरेक्ट युद्ध ते कोणत्याही देशाला परवडणार नसते, हे आपण सगळे आजपर्यंतचा इतिहास पाहिल्यावर लक्षात येईल आपल्याला. त्याच्यामुळं जिथं त्यांची अडचण होईल, कारण डायरेक्ट युद्ध केलं तर त्यांचा एका अर्थानं फायदा असं म्हणता येईल की ते सैनिकांनी चालवलेला देश आहे तो, म्हणजे सैनिक सैन्य त्या देशाला चालवते, त्याच्यामुळे त्यांचं पालनपोषणच युद्धावर होते. पण आपल्या इथे डेमोक्रेसी आहे, त्याच्यामुळे लोकशाही आहे, त्याच्यात आपले माणसं गमावणं हे परवडणार कधीच नसते, तो शेवटचा पर्याय आहे. पण त्याच्या आधी जे करणं आवश्यक आहे ते आपल्या इथं सुरुवात झाली आहे आणि निश्चितपणे काही ना काही मागच्या वेळी जसं झालं तसं केंद्र सरकार निश्चित करेल. आणि ते माननीय आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलं सुद्धा आहे की निश्चितपणे त्याचा बदला घेतला जाईल. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत माझ्या मनात कुठली शंका नाही आणि देशवासियांच्या मनात सुद्धा कुठली शंका असण्याचं कारण नाही, कारण याआधी त्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे त्याच्यावर कारवाई होईल आणि अशी कारवाई होईल की याच्यानंतर असं काही करण्याची हिंमत ते करणार नाही.
अं, तर मी काल दोन तीन दिवसाचा प्रसार माध्यमात तुम्ही पाहिलं आणि मी पाहिलं की केंद्र सरकारनं असा निर्णय घेतला, म्हणजे जातीनिहाय आता होणार आहे म्हणते लोकसंख्येचं मोजमाप. तर इच्छा एका स्थानिक नेत्यानं असं म्हटलं की भाजपच्या जवळचे लक्षवेधी मुद्दे सरले, आता राहुल गांधीच्या सुपीक डोक्यात, म्हणजे रा- राहुल गांधी साहेब म्हणजे एकदम ब्रिलियंट माणूस, त्याच्या डोक्यातून जे विषय निघतात त्या विषयावर आता केंद्र सरकार अंमलबजावणी करत आहे. काय राजू, हे तर म्हणजे मैशाचीच भरून आली ती एकदम ऐकल्यावर.
म्हणजे अतिशय म्हणजे हसा यावा असा हा विषय आहे. म्हणजे ज्यांच्या आजोबा, आजी, आजी, पंजोबा, आजी आणि वडील हे पंतप्रधान असताना आणि त्यांचे सरकार असताना सात वेळा जनगणना झाली. त्याच्या आधी साधारण माझ्या माहितीप्रमाणे मागं पुढं असेल काहीतरी, पण एकोणीसशे एकतीस किंवा पस्तीसच्या दरम्यान इंग्रजांनी जनगणना केली होती. त्यावेळेस जातीय जनगणना केली होती इंग्रजांनी, ती पुढं सुरू ठेवली ही तर काही अडचण नव्हती. पण यांचे सरकार आल्यावर यांच्याच पंजोबांचा म्हणजे नेहरूंचा त्याला विरोध होता, त्याच्यामुळे तिथून ते जनगणना जातीनिहाय बंद झाली. याच्यानंतर यांचे सरकार असताना सात वेळा आजपर्यंत या देशात जनगणना झाली, त्यात एकही वेळा यांनी जात जातीनिहाय जनगणना केली नाही. आणि हे आज म्हणून आहे की आमच्या मागणीनुसार खरा मुद्दा हा आहे की त्यांचं म्हणणं आहे की आमचे सगळे मुद्दे संपले, तसं नाही आहे. यांच्यापाशी कुठलेच मुद्दे नव्हते विरोध कराल किंवा लोकांसमोर जायला. भ्रष्टाचार नाही, काही नाही, काही नाही, विकासात्मक काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्याच्यामुळं लोकांसमोर काय घेऊन जा, तर तो मग जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा घेऊन आले, कारण दुसरा काहीच नव्हतं अपील करणाऱ्या लोकांना, त्याच्यामुळे तो मुद्दा घेऊन ते आले. त्यांच्या मनात असं त्यांनी एवढ्या वर्षात करून टाकलं असतं, पण ते त्यांची करायची इच्छा कधीच नव्हती. त्यांनी स्वतः त्यांच्या सरकारांनी विरोध केला होता, त्याच्यामुळे हा त्यांचा मुद्दा आहे म्हणण्याचं काही कारण नाही आहे. परंतु जेव्हा त्यांनाही असं वाटलं की हे कोणीच करू शकणार नाही, त्यांच्यासाठी मोठी हिंमत लागते, यंत्रणा लागते, सगळ्या गोष्टी लागतात, तर हे काही भाजपवाले करू शकणार नाही, मोदीजी करू शकणार नाही, असा त्यांचा भ्रम होता.
परंतु त्याच्यामुळे त्यांनी तो मुद्दा आणला. म्हणजे जसं याच्या आधी मुद्दे अनेक आणले, तीनशे सत्तर होऊच शकत नाही, त्याला वाटलं हे होणारच नाही, कारण त्यांनी त्यामध्ये काहीतरी काड्या करून ठेवल्या होत्या, त्यांनाही करायचं नव्हतं आणि ते होऊच शकत नाही त्यांना माहित होतं. असे अनेक मुद्दे होते जे होऊ शकत नाही असं त्यांना वाटत होतं, पण ते आपल्या सरकारनं करून दाखवले आधीच्या काळात. आणि हाही मुद्दा त्यांना असं वाटत होतं कदाचित होणार नाही, आपण लोकांमध्ये वातावरण खराब करू, त्याच्यासाठी तो मुद्दा घेऊन आले. परंतु आपल्या सरकारला ते करायचंच होतं, त्यासाठी जरा अभ्यास करावा लागतो, माहिती घ्यावी लागते, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागते, लोकांची जे आपण त्याला म्हणतो मॅनपॉवर उभी करावं लागते, ह्या सगळ्या गोष्टी काही एका दिवसात होत नाही. त्याच्यामुळे त्याची पूर्ण तयारी करून त्याच्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय आमच्या सरकारनं घेतला, याच्यात काही आश्चर्याची गोष्ट नाही, तो घेणारच होते. परंतु हे होऊ शकते किंवा हे असं काहीतरी करू शकतात म्हणून असेल किंवा हे करू शकणार नाही अशी एक भ्रामक कल्पना असेल त्यांच्या मनात, त्याच्यामुळे तो मुद्दा त्यांनी घेतला. परंतु त्यांचं जे म्हणणं आहे की यांच्या सुपीक डोक्यातून वगैरे, ही कल्पना त्या काळी इंग्रजांनीच आणली, तेव्हा सुरूही झाली, परंतु यांच्याच घरच्यांना, यांच्याच पूर्ण पिढीला ते मान्य नव्हतं, यांच्या सरकारना ते मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी या जेव्हा जेव्हा सात वेळा देशात जनगणना झाली तेव्हा त्यांनी ती केली नाही. परंतु आता आपल्या सरकारने केली आहे. मी माननीय मोदींचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयामुळं आता देशातील सामान्य जनतेचे जे ज्यांच्याकडे दुर्लक्ष होत गेलं समजा आजपर्यंत, ते अधिकृत त्यांची आकडेवारी नसल्यामुळं त्यांना मोठा न्याय आता याच्यामुळं भविष्यात मिळणार आहे. आणि प्रत्येक समाज हा आता मुख्य प्रवाहात येण्यासाठी पुढे सज्ज असेल आणि त्यासाठी उपाययोजना सुद्धा योजल्या जातील. त्याच्यामुळे ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल मी माननीय मोदीजींचं मनपूर्वक आभार मानतो, आमच्या पूर्ण केंद्र सरकारचा आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की हे अत्यंत हास्यास्पद, लहान मुलांनाही समजेल असं आहे की ज्या जे स्वतः सात वेळा करू शकले नाही पूर्ण त्यांच्या सत्तर वर्षाच्या आयुष्यात, ते आता आपण केल्यानंतर आम्ही करू, आम्ही म्हटलं म्हणून केलं असं म्हणतात. याच्यापेक्षा दुसरं हास्यास्पद काही असू शकत नाही.
एक प्रश्न असा आहे की वन नेशन वन इलेक्शनचा आता केंद्र सरकार प्रयत्न आहे की वन नेशन वन इलेक्शन झालं पाहिजे, याचा डायरेक्ट तुमच्यावर आरोप आहे की मोदीजीचा चेहरा पाहून तुम्हाला राज्यातल्या सत्ता ज्या आहेत ह्या हस्तंगत करायच्या आहेत. आणि एक माहिती मला अशी आहे की कलम पाचशे छत्तीस नुसार एकोणीशे सदुसष्ट पर्यंत वन नेशन वन इलेक्शनच होतं लोकसभा आणि विधानसभा. विरोधी पक्षाचा हा जो आरोप आहे तुम्ही याच्याकडे कसं पाहून राहिले?
खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शनच आपल्या देशात सुरूच होतं पहिल्यापासून. यांच्या राजकीय हव्यासापोटी अनेक ठिकाणी राष्ट्रपती राजवटा लावणं, जिथं आपल्याला पाहिजे तसं सरकार नाही आलं का तिथं राष्ट्रपती राजवट लागून दे, असे धंदे यांच्या पूर्वजांनी केले, काँग्रेसच्या सरकारांनी केले. त्याच्यामुळे हे हळूहळू फरक पडायला लागला. खऱ्या अर्थानं वन नेशन वन इलेक्शनमुळं देशाचा मोठ्या प्रमाणात पैसाही वाचतो, मॅनपॉवर जे आपले सैन्य आहे किंवा सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये त्या सुद्धा याच्यात लागत असतात. त्या सगळ्यांचा यामध्ये होणारा त्रास, सगळ्या गोष्टी या मोठ्या प्रमाणात वाचत असतात. जनतेचा वेळ वाचते, विकासात्मक कामं मोठ्या प्रमाणात अडतात याच्यात. म्हणजे केंद्राचं इलेक्शन असो की राज्याचं इलेक्शन असो की कुठलं इलेक्शन असो, आचारसंहितेमुळे मग या लोकसभेची आचारसंहिता, मग विधानसभेची आचारसंहिता, वर्ष वर्षभर विकास कामं थांबून असतात, निर्णय थांबून असतात. त्याच्यामुळे याचं नुकसान मोठ्या प्रमाणात देशाच्या विकासावरही होत असते, आर्थिकदृष्ट्याही मोठा ताण यंत्रणेवर येतो, शासनावर येतो आणि तो पर्यायानं जनतेचाच पैसा आहे. त्याच्यामुळे तो पैसा वाचवण्यासाठी विकास कामांना मिळणारी गती जी आहे ती जी थांबत होती त्याला गती देण्यासाठी हा घेतलेला निर्णय आहे. त्याच्यामुळे अत्यंत चांगला निर्णय आहे. आणि एक गोष्ट, त्यांचा जो आरोप आहे की मोदीजींच्या नावावर यांना खाली निवडणुका जिंकायच्या, ह्या जो आरोप आहे, माझं त्यांचं स्वागत आहे त्या आरोपाचं. त्यांनी हे मान्य केलं की मोदीजी लोकप्रिय आहेत, राहुलजींच्या नावानं मतं मिळत नाही, मोदीजींच्या नावानं मिळू शकतात, हे त्यांनी मान्य केलं, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण आमचं संघटन हे तळागाळापर्यंत आहे आणि वर्षानुवर्ष याच्यात अनेक कार्यकर्ते खपले, आपलं आयुष्य दिलं आणि हे तेव्हा हे संघटन या पद्धतीनं खालपर्यंत मजबूत तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आम्ही आजपर्यंतही, आता वेगवेगळे इलेक्शन झाले तरी संपूर्ण देशात सगळ्यात जास्त सरकार भाजपची आहे, भाजप प्रणित आहे. त्याच्यामुळं असं म्हणणं योग्य होणार नाही, परंतु हे निश्चित आहे की मोदीजींच्या जे स्वच्छ नेतृत्व आहे त्याच्यावर आता जनतेचा विश्वास बसला, त्याच्यामुळे भाजपकडे लोक वळून राहिले आणि मोठ्या प्रमाणात आमची सरकार येऊनही राहिले. परंतु सगळीकडे कब्जा करायचा हा काही विषय नाही आहे. शेवटी लोक मतदान करतात आणि त्या मतदानातूनच जनता निवडत असते. एक प्रकारे यांनी जो आरोप केला त्याचा अर्थ या देशातील लोकशाहीवर ते संशय घेऊन राहिले, लोकांच्या बुद्धिमत्तेवर आणि त्यांच्या मतांवर अविश्वास दाखवून राहिले. त्याच्यामुळे हे अत्यंत चुकीचं आणि म्हटलं त्यांच्या बालबुद्धीप्रमाणे ते बोलत असतात. त्यांचे कुठलेही स्टेटमेंट काही फार सिरियस घेण्यासारखे असं मला वाटत नाही. त्यांचे जे स्टेटमेंट आजपर्यंत आपण पाहिले आपल्याला लक्षात येईल की अत्यंत बालिश आणि हास्यास्पद विधानं ते करत असतात. त्यामुळे याही पद याही विषयात त्यांचं हे विधान अत्यंत चुकीचं आहे. वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाचा प्रचंड मोठा फायदा होईल आणि तो वाचलेला पैसा लोकोपयोगी कामांमध्ये मोठ्या प्रमाणात लावता येईल आणि विकासाची गती सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढणार.